माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा संकल्प करण्यात आला आहे. याचाच एक भाग म्हणून भाजपचे प्रभाग 1 मधील युवा नेते नितेश पाटील यांच्या पुढाकाराने छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सोसायट्यांना डस्टबिन वाटप करण्यात आले. घोट येथे नव्याने बांधण्यात आलेल्या पुलाच्या एका लाईनचे उद्घाटनही यावेळी करण्यात आले. यामुळे स्थानिक नागरिकांना वाहतुकीसाठी मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर घोट येथील स्मशानभूमीच्या आणि कोयनावेळे ते आरटीओपर्यंतच्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले.
माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांचं हे उद्योग क्षेत्रामध्ये हे मोठे झाले आणि त्यांनी याचं श्रेय हे नेहमी समाजाला आणि शिक्षणाला हे दिलेलं आहे. आणि आता त्यांचा 75वा वाढदिवस हा येऊ घातला आहे. हे अमृत महोत्सवी वर्ष म्हणून या इथे भारतीय जनता पार्टी आणि पनवेलकरांच्याकडून साजरा केलं जात आहे आणि त्या निमित्ताने वर्षभर अनेक कार्यक्रम ठेवलेले आहेत. मग ते राजकीय असतील, सामाजिक असतील, सांस्कृतिक असतील आणि विविध प्रकारचे कार्यक्रम आहेत. आणि अशा कार्यक्रमांमध्येच मग आज या घोटगावामध्ये सुद्धा इथे छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या छत्री वाटपाच्या कार्यक्रमाच्या सोबतच येथे मग या घोटगावच्या स्मशानभूमीचं भूमिपूजनाचा कार्यक्रम असेल, त्याच्याच बरोबर मग कोयना वेळ च्या रस्त्याच्या डांबरीकरणाचे सुद्धा भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या इथे घोटगावाला जो या नदीवरचा पूल होता तो अत्यंत अरुंद असा होता आणि आता घोटगाव ज्या प्रकारे आता मोठा होत चाललेला आहे, याचं मोठ्या प्रमाणामध्ये आता इथे शहरीकरण होत चाललेलं आहे. याला एक चांगलं विकासाचं स्वरूप याचं प्राप्त व्हावं, या इथे जी वाहतूक वाढत चाललेली आहे, ही वाहतूक ही इथे हँडल करता यावी या दृष्टीने इथे पुलाचं सुद्धा काम काढलं. पनवेल महानगरपालिकेने हे पुलाचं काम काढलं आणि अशा प्रकारे मग इथे घोटगाव जिथे ग्रामपंचायत असताना यांचं उत्पन्न होतं 2 कोटीचं, वार्षिक उत्पन्न 2 कोटीचं होतं आणि म्हणजेच वर्षाला जास्तीत जास्त 15-20 लाखाची कामं ते वर्षाला करू शकत होते. तेथे आता 40 आणि 50 कोटींची विकास कामं ही इथे मोठ्या प्रमाणात चालू आहेत. हे पुलाचं काम असेल, स्मशानभूमीचं असेल, त्याच्याच बरोबर या इथे कोयनावेळ आरटीओ ह्या रस्त्याचं सुद्धा डांबरीकरणाच्या कामाचं भूमिपूजन हे सुद्धा इथे करण्यात आलं. या रस्त्याचा अवस्था ही अत्यंत खराब आहे, परंतु या रस्त्याचं काम हे सांगतो, मग इथे सिवरेज लाईन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इतर कामं होऊ शकत नव्हती. सिवरेज लाईनचं काम म्हणजे फक्त एक समजा नळ आणलं किंवा बल्ब आणला आणि लावून फिटिंग केली अशा प्रकारचं नसतं, तर मग त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये नियोजनाची आवश्यकता असते.
दुर्दैवाने ह्या नियोजनाला जेवढ्या वेळेची आवश्यकता असायला पाहिजे होती त्यापेक्षा फार जास्त काळ लागलेला आहे असं आमचं मत आहे. की समजा गेल्या 8 वर्षामध्ये जाऊन ही सिवरेज लाईन ही इथे कोयनावे गावामध्ये पडलेली आहे आणि आता या सिवरेज लाईनच्या वरती मग डांबरीकरणाची कामं आता येणार आहेत. त्याच्याबरोबर पाण्याची टाकी ही सुद्धा कोयनावे गावासाठी बांधून झालेली आहे. त्याला पुढील एका महिन्यामध्येच इथे कनेक्शनचं काम सुद्धा दिलं जाणार आहे, जेणेकरून कोयनावे गावाचं एक स्मार्ट विलेजचं काम हे जे गेल्या 7 वर्षापूर्वी ते चालू केलेलं होतं, लवकरच आपल्याला ते पूर्ण होताना सुद्धा दिसेल. ही ताकद, ही महानगरपालिकेची ताकद काय आहे ही आज घोटगावाला ही दिसत आहे. भारतीय जनता पार्टी आणि या इथे माननीय फडणवीस साहेब यांच्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. तर मग सांगता ही विकासाची गंगा ही या इथं आणण्याचं काम हे इथे नितेश पाटील, त्यांचे सर्व सहकारी आणि या त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे करत आहेत. माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली ही सर्व या विकास कामं ही करण्यात येत आहेत. आणि त्याचबरोबर या इथे घोटगावामध्ये सांस्कृतिक आणि शैक्षणिक याचा संस्कृती सुद्धा या इथं मोठ्या प्रमाणामध्ये नांदावी यासाठी सुद्धा या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम हे घेतले जाणार आहेत.
आज साधारणतः 500 छत्र्यांचा आपण वाटप केला आणि त्याचसोबत आपल्या 4 सोसायटींना आपण डस्टबिन वाटाचं आजचं आपलं हे होतं. हे सगळं करत असताना खूप आनंद होतोय की ज्या ब्रिजचं आज ओपनिंग आपण केलं त्या ब्रिजचं गेल्या बऱ्याच वर्षापासून फक्त आमची एकच गाडी त्या ब्रिज वरून जात होती आणि आज त्या ब्रिजचं माननीय परेशदादा ठाकूर साहेब, अरुण शेठ भगत साहेब त्याचं ओपनिंग आज आपण केलं आणि आमच्या घोट आणि कोयनावेले आणि इथल्या नवीन वसाहतीच्या लोकांसाठी एक चांगली सुविधा लोकांनी साहेबांनी आमच्यासाठी करून दिलं. आज ज्यांच्या ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आपण जे कार्यक्रम राबवलं छत्री वाटपाचं, ते माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आज तुम्ही ऐकलंच असेल, पूर्ण पनवेल नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख एक दानशूर व्यक्ती म्हणून केली जातो आणि आज त्यांच्याच विचाराने आपण आज छत्री वाटपाचा कार्यक्रम घेतला. आज तुम्ही बघत असाल आपल्या पूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टीचा वावा चालू आहे. देशामध्ये नव्हे तर पूर्ण जगामध्ये आज भारतीय जनता पार्टीचा वावा चालू आहे आणि मला सार्थ अभिमान आहे की मी या भारतीय जनता पार्टीचा एक सदस्य आहे. आज तुम्ही पाहिलाच असाल, मागच्याच हप्त्यामध्ये आपला जम्मू आणि काश्मीरच्या ब्रिजचा एक ओपनिंग झाला आणि तिथे त्या कार्यक्रमामध्ये उमर अब्दुल्ला माजी मुख्यमंत्री, त्यांनी कधी भारतीय जनता पार्टीची वाहवा केली नाही. त्यांनी त्या दिवशी बोलून दाखवलं की जे काम ब्रिटिश लोकांना नाही जमलं ते आज भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकारने करून दाखवलंय.
प्रभाग क्रमांक 1 मधून या वर्षी ज्या पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका होतील त्यामध्ये आपण इच्छुक आहात का, दावेदार आहात का?
गेल्या 7 वर्षापासून आमदार साहेबांनी जे जे मला काम दिलंय, माझ्यावर सोपवलंय, या पूर्ण परिसराचा नवीन वसाहीत आमच्या इथे 10,000 घरं नवीन होत आहेत आणि त्याचबरोबर जवळपास आमच्या इथे 3 ते 4 हजार घरामध्ये लोक राहायला आली आहेत. तर त्या लोकांच्या ज्या ज्या छोट्या छोट्या गरजा असतील, ज्या ज्या त्यांच्या समस्या असतील, त्याच्यावरती सध्या 4 वर्ष मी सतत कामांचा पाठपुरावा करून आज तुम्ही पाहत असाल या ब्रिजचं काम त्या गेल्या 2 वर्षापासून मी पाठपुरावा करत होतो आणि ते आज तुम्ही पाहत असाल समोर, आपल्या समोर उत्तर आहे त्याचं की ते रेडी आहे. आणि साहेबांनी जर मला जिम्मेदारी दिली तर निश्चित आणि आमचे युवा नेते विनोद शेठ यांची जर इच्छा असेल, ते जेव्हा जर
तयार झाले.
पाठीमागे असतील तरच मी पुढे, नाहीतर मग विनोद शेठ यांच्यासोबत मी नक्कीच राहील आणि पक्षाचं काम करेल.